या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले लागण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाचे झाड हे एक असे फुलझाड आहे की त्याची तुम्ही थोडी काळजी घेतली तर वर्षभर याला भरपूर अशी फुले लागतात आणि झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी याला बाहेरून कोणतेही खते विकत देखील आणण्याची गरज नसते. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा वापर करून तुम्ही खते तयार करून ही देऊ शकता. गुलाबाच्या झाडाला खते देण्याबरोबरच याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते, तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर फुले लागतात. तर त्यासाठी गुलाबाचे झाड लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा म्हणजे कमीत कमी 4 ते 5 तास एवढे तरी ऊन मिळेल अशा ठिकाणी ह्या ठेवून द्याव्यात. झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच झाड हे चांगले वाढते. बऱ्याच वेळा आपण पाहतो गुलाबाच्या झाडावरती तसेच त्याच्यावरती ज्या कळ्या लागतात त्या कळ्यावरती आपल्याला कीड लागलेली ही दिसून येते. तर त्यासाठी तुम्ही आपल्या घरामध्ये जी हळद असते त्याचा वापर हा करू शकता, कारण हळद ही खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून हळदीचा खूप चांगला असा हा फायदा होतो. हळदीच्या वापरामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड असेल तर ती निघून जाण्यासाठीही मदत होते. तर त्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये हा अर्धा चमचा हळद मिक्स करून तयार केलेल्या पाण्याचा तुम्ही जर गुलाबाच्या झाडावरती फवारा केलात तर झाडावरची कीड ही निघून जाईल. हळदीप्रमाणेच तुम्ही आपल्या घरामध्ये जो बेकिंग सोडा असतो त्याच्यापासून देखील पाणी तयार करून त्याचा स्प्रे केला तरी देखील कीड जाण्यासाठी ही मदत होते. तर त्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा एवढा बेकिंग सोडा मिक्स करून त्या पाण्याचा झाडावरती हा फवारा करावा. गुलाबाच्या झाडाच्या या कुंडीतील माती देखील दर 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. झाडांच्या मुळांना ऑक्सिजन पोहोचला गेल्यामुळे मुळांची वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. गुलाबाच्या झाडाला हे पाणी देताना देखील हे कुंडीतील माती नेहमी चेक करूनच द्यावे, म्हणजे कुंडीतील माती वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे, कारण कमी पाण्यामुळे जशी झाडे सुकतात तसेच जास्ती पाण्यामुळे झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील हळूहळू खराब व्हायला सुरुवात होत असते. गुलाबाच्या झाडाला आता आपण जे खत तयार करणार आहोत त्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या आपण वस्तू निरुपयोगी म्हणून फेकून देतो त्याच्यापासूनच आपण हे खत तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी ज्या भाज्यांच्या आणि फळांच्या साली व देठे हे घेतलेले आहेत. भाज्या आणि फळे यांचे जी साली आणि देठे आहे त्याच्यामध्ये झाडांना आवश्यक असणारी पोषक तत्वे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. झाडांना जे nitrogen, potassium, phosphorus, sulphur, zinc यासारखे जे घटकांची आवश्यकता असते ते सर्व घटक या सालीमध्ये देठामध्ये असल्यामुळे याच्यापासून जर तुम्ही खत तयार करून दिलेत तर झाडाला खूप चांगला असा फायदा होतो, झाड चांगले वाढते आणि फुले देखील हे भरपूर लागतात. तर याच्यापासून खत तयार करण्यासाठी याच्या साली आणि देठे आहे ते 3 ते 4 दिवस अशा प्रकारे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी सर्व पोषक तत्वे असतात ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. तयार झालेले जे खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा डायरेक्ट वापर झाडांना न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच त्याचा वापर हा झाडाला करायचा आहे. म्हणजे जर एक मग तयार झालेले हे जे खत असेल तर त्याच्यामध्ये अजून तितकेच साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपण झाडांना करणार आहोत. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपण थोडी हळद देखील ही मिक्स करणार आहोत. म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण चमचा ही हळद आपल्याला मिक्स करायची आहे. अशा प्रकारे हळद मिक्स करून झाडाला दिल्यामुळे मातीमध्ये बुरशी किंवा कीड ही लागण्याचे प्रमाण हे कमी होते. हळद ही तुम्ही मातीमध्ये अशीच कोरडी देखील ही टाकून देऊ शकता किंवा अशी पाण्यामध्ये मिक्स करून दिली तरी देखील चांगला फायदा होतो. आता आपण हे जे तयार केलेले जे खत आहे ते झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील माती ही अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची आणि आपल्याला हे जे खत आहे ते द्यायचे आहे. त्यामुळे आपण दिलेले जे खत आहे ते झाडाला व्यवस्थित पोहोचले जाते व चांगला फायदा होतो. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरातीलच ज्या वस्तू आहेत त्याचा वापर करून तुम्ही खत तयार करून दिलेत तरी देखील झाडाला खूप चांगला फायदा होतो. झाडावरती भरपूर अशी फुले लागतात. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.